आज नवरात्रीची नववी माळ, नववी कविता. आजची कविता आहे पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई होळकरांवर. हुंडा पद्धत, अनिष्ट चालीरीतींचं उच्चाटन करणाऱ्या आणि सामाजिक एकात्मता, स्त्री पुरुष समानता रुजवणाऱ्या अशा अहिल्याबाई होळकर. त्या एकोणतीस वर्षाच्या असताना त्यांचे पती खंडेराव यांचं निधन झालं आणि त्यांच्या सासऱ्यांनी मल्हाररावांनी सुनेच्या हाती राज्याची सूत्र दिली. अहिल्याबाईंनी एक कल्याणकारी राज्य घडवलं. त्यांनी संपूर्ण भारतात अनेक रस्ते, पूल, विहिरी, तलाव, घाट बांधले. आपल्या राज्याला उद्योगनगरी बनवलं. राज्यात कारागीर, मजूर, विणकर, कलावंत, साहित्यिक अशा गुणी लोकांना वसवलं. त्यांच्यासाठी जमीन, पैसा, घर अशा अनेक सोयी सुविधा करून दिल्या. पशुपक्ष्यांना चरण्यासाठी त्यांनी कुरणं राखली. दिव्यांग, अनाथ, असहाय्य लोकांचं पुनर्वसन केलं. घाट बांधताना त्यांनी केवळ तज्ज्ञांचं मत विचारात घेतलं नाही, तर त्या ठिकाणी ज्या बायका जातात त्यांना बोलावून इथल्या पायऱ्या कशा हव्यात, धुणं धुताना बाळ कुठे ठेवायला सोयीस्कर पडेल, कपडे बदलताना खोल्या कुठे असाव्यात, हे सर्व त्यांना विचारून मग तसा घाट बांधून घेतला. अनेक मंदिरं, मशिदी, दर्गे, विहारं त्यांनी बांधली. अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. जातीभेदाला तडा देण्यासाठी त्यांनी स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह लावला. त्यांनी कधीही धर्मातील रूढी परंपरांचा आंधळेपणाने स्वीकार केला नाही. त्यांनी एकच धर्म पाळला, तो म्हणजे मानवता धर्म. अशा मुत्सद्दी, विचारी आणि समाजसुधारक अहिल्याबाई लखलखती वीज होत्या. अशा अहिल्याबाईंवर कवयित्री अहिल्या यांनी लिहिलेली कविता सादर करते. नर्मदेच्या पैलतीरी दामिनी ती प्रकट झाली. नर्मदेच्या पैलतीरी दामिनी ती प्रकट झाली. उजळले आकाश सारे पुण्यश्लोक अहिल्या आली. नर्मदेच्या पैलतीरी दामिनी ती प्रकट झाली. उजळले आकाश सारे पुण्यश्लोक अहिल्या आली. व्यापले सारे किनारे नर्मदा ही तृप्त झाली. व्यापले सारे किनारे नर्मदा ही तृप्त झाली. मालवा तो धन्य झाला सुनदुर्गे सम मिळाली. संपला हर एक शत्रू धार बुद्धीची झळाळी. संपला हर एक शत्रू धार बुद्धीची झळाळी. बोलली जे बोल ओठी ती जणू गीताच झाली. घेऊनी हा ध्यास माथी योगिनी ती बघ निघाली. घेऊनी हा ध्यास माथी योगिनी ती बघ निघाली. दीन दुबळ्या जनमनाची ती जणू माताच झाली. शंकराची पिंड हाती, शंकराची पिंड हाती निश्चयी मन अनचिकाटी. शंकराची पिंड हाती निश्चयी मन अनचिकाटी. श्वेतवस्त्रांच्या कुशीत मंदिरेही सजीव झाली.
स्पर्श झाला पाऊलांचा. स्पर्श झाला पाऊलांचा, धूळ तीही सोन झाली. स्पर्श झाला पाऊलांचा, धूळ तीही सोन झाली. काळ आला काळ गेला, ती तिथेच विलीन झाली. नर्मदेच्या पैलतीरी दामिनी ती प्रकट झाली.